नमस्कार, आपण पाहत आहात BEED NEWS 24. आज आपण आलो आहोत वडवणी तालुक्यातील कोठरबन या ठिकाणी. या ठिकाणी जिल्हा परिषद जी शाळा आहे ही खरोखरच अतिशय जुनी शाळा आहे. आपल्यासोबत सरपंच आहेत. सर, काय सांगाल, काय समस्या आहे आपल्या शाळेची?
आमच्या या शाळेचं बांधकाम 1960 रोजी या वर्षी झालेलं आहे. तर आम्ही प्रशासनाकडे गेल्या 6 महिन्यापासून आम्हाला 8 वर्ग खोल्याची मागणी आहे आमच्या ग्रामपंचायतची आणि गावकऱ्यांची. तर याचा पाठपुरावा आम्ही जिल्हा प्रशासनाकडे करत आहोत आणि आमदार साहेबाकडे केला आहे. तर आमदार साहेबाकडून आम्हाला 2 खोल्या प्रस्तावित आहेत आणि आता जिल्हा नियोजन समितीमधून आम्हाला 2 खोल्याला निधी वर्ग होईल असंही आम्हाला अपेक्षा आहे. आणि त्यांचाही आम्हाला शब्द आहे की 2 वर्ग खोल्याला मी निधी प्रथमतः 2 वर्ग खोल्याला देईन आणि नंतर टप्प्याटप्प्याने देईन. आजच आम्ही शिक्षण अधिकारी यांना भेटलो असता त्यांना आम्हाला सांगितले की तुमच्या शाळेला निधीची मागणी आहे आणि माजी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना देखील आम्हाला शब्द दिला की पुढल्या नियोजन समितीच्या फंडातून तुमच्या गावच्या शाळेला मी 2-3 वर्ग खोल्या देईल. पाठीमागे त्यांना आमच्यासाठी 1 वर्ग खोली दिली होती, परंतु आमच्याच गावचे नागरिक बायगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये वंजारवाडी येथे राहत आहेत. त्या ठिकाणी आम्हाला ती एक वर्ग खोली दिली, ती आम्ही तिचं बांधकाम अतिशय चांगले उत्कृष्ट दर्जाचं केलेलं आहे. आजही तुम्ही जाऊन पाहू शकतात त्या शाळेचं बांधकाम. तर आता बॅड लक साहेब मंत्री नाहीत, त्याच्यामुळं साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता आणि आमदार साहेबांचाही शब्द आहे की तुम्हाला 2 वर्ग खोल्या देऊ. आणि आमचा पाठपुरावा चालू आहे. 2 वर्ग खोल्या या DPDC बैठकीतून आम्हाला मिळतील ही आमची अपेक्षा आहे. आणि आमची शाळा 210 पट संख्या आहे. पहिली ते आठवीपर्यंत शाळा आहे, 9 शिक्षकांचा स्टाफ आहे. आणि या बाबतीत आम्ही जिल्हा अधिकारी बीड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद बीड आणि गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांना आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभेचा ठराव आणि निवेदन दिलं आहे. जर या ठिकाणी काही अनुसूचित चुकीचा पावसानं जर इमारत कोसळली आणि काही घटना घडली ती सर्वस्वी जबाबदारी ही जिल्हा प्रशासनाची राहील. कारण ग्रामपंचायतला शिक्षणावर निधी खर्च करायला खूप कमी निधी मिळतो. आम्हाला सरपंच झाल्यापासून निधी 40,000, 50,000 आणि त्या शाळा दुरुस्तीसाठी 90,000 असं टप्प्याटप्प्यात भेटलं आहे. तर आता 90,000त काय होतं आहे, एक वर्ग खोली दुरुस्त होत नाही 90,000त. तर आम्ही गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून शाळेला 15 गुंठे जागा घेतली आहे. आमची जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की आमच्या शाळेला टप्प्याटप्प्यानं व्हायना, 2-2 रूम का व्हायना पण द्याव्यात, ही नम्र विनंती आहे.
सोबत गावातील रहिवासी डोंगरे सर आहेत. सर, काय सांगाल, शाळेमध्ये नेमक्या कुठल्या कुठल्या समस्येला सामोरे जावं लागतं, काय सांगाल?
आज विद्यार्थी जर घरून निघाला तर शाळेत आल्याच्या नंतर सर्वप्रथम त्याचं वर्ग जर पाहिला गेला तर वर्गाच्या भिंती पाऊस पडला की फुगलेल्या आहेत आणि वारं जर आलं तर भिंतीवरील पत्रे हलतायत. मग असे असताना देखील शाळाची जी धोकादायक इमारत झालेली आहे, ही धोकादायक इमारतीमध्ये शिक्षण तर नाही आहेच, परंतु विद्यार्थी आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत. या ठिकाणी बऱ्याचदा गोष्टी पाहिल्या गेल्या आहे. आता पहिलीचा वर्ग आपण जर पाहिला, सातत्य पाऊस जर चालू राहिला तर माझ्या माहितीसह सगळ्या भिंती पडून त्यातून अनुचित प्रकार कुठला घडू नये यासाठी शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी. आणि या जिल्हा परिषद शाळेचं एक वैशिष्ट्य आहे, या जिल्हा परिषद शाळा कोठारबनचे 10 विद्यार्थी हे राज्यस्तरीय आहेत सर. 210 पटसंख्या असणारा या तालुक्यातलं पहिली जिल्हा परिषद शाळा म्हणजे ही कोठरबनची शाळा आहे. आणि इतकं असून देखील या कोठरबनच्या शाळेकडे शासनाने आणि प्रशासनाने पाठ फिरवलेली आहे. इकडं जर पाहिलं गेलं तर अनेक अनेक खोल्यावरील पत्रे, जे खोल्यावरील जे पाऊस पडला की गळत आहेत, हे अनेक समस्या या ठिकाणी आहेत. विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यातील नातं कसं गुरु आणि शिष्याचं नातं असतंय, ते आता गुरु आणि शिष्याचं नाते कुठंतरी लांबच चाललेलं आहे. कारण काय माहिती आहे का, पाऊस जर आला तर विद्यार्थ्यांना शिकवायचं का शाळा सोडून द्यायची, हा सगळ्यात मोठा प्रश्न इथल्या शिक्षकापुढे आहे. आज उद्या आम्हीच विचारणार आहे शिक्षकांना काय प्रकार झाला तर सर काय केलं, माझ्या मुलाचं काय केलं की एकीकडे शासन काय करतंय की देश चालवण्यासाठी उद्याचं भविष्य आणि या भविष्याला शिक्षणाचं काम करण्याचं काम केलं आहे. म्हणजे काम उद्याचं शिक्षण जर दिलं तर उद्याचं भविष्य घडू शकतात. आणि भविष्य जर असल्या इमारतीत काय झालं तर शासनाला माझी विनंती की शासनाच्या दारी प्रशासनाला आमची विनंती की उद्या जर काय प्रकार झाला तर याला सर्वस्वी जबाबदार शासन असेल.
आपल्यासोबत शाळेचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल सर?
माझी शासनाला अशी विनंती की आमच्या शाळाची परिस्थिती फार बिकट चालू आहे, कारण शाळा कोणची एकही रूम चांगली राहिलेली नाही. आमची शासनाला एकच विनंती की बाबा आमची तुम्ही शाळा बांधून द्यावा, एवढीच आमची शासनाला विनंती. आणि मी सर्व बी ऑफिसला आणि तहसील कार्यालयाला मी सगळ्यांनी माझे निवेदन दिलेले आहेत. आणि मी उद्याच्याला माझं मी सर्व विद्यार्थी घेऊन 1 ते 8पर्यंत विद्यार्थी घेऊन मी वडवणीला उद्याच्याला आंदोलन करणार आहे.
चिमुकले छोटे मोठे पोरं आज.
नाही नाही.
या सर, थोडं थोडं थोडं.
सर चाव्या.